नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सध्या MAHARASHTRAत विषय गाजतोय तो फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या मृत्यूचा. खरं तर या विषयावरून साऱ्या MAHARASHTRAत विरोधकांनी रान उठवलंय. इकडे फलटणमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे त्या ठिकाणी फलटण पोलीस ठाण्यावर मोर्चा घेऊन गेल्या, त्या ठिकाणी ठिय्या मांडला. तर तिकडे बीडमध्ये या फलटण महिला डॉक्टरच्या घरी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी त्या ठिकाणी सांत्वनपर भेट घेतली. खरं तर दोन्ही ठिकाणी महिलांनी जाऊन या संदर्भात या महिलेविषयी आवाज उठवलाय, हे अतिशय उत्तम आहे. पण या महिलेवर कुणी दबाव आणला, कोणतं कारण होतं ज्यामुळे तिनं आपलं जीवन संपवलं, याची उत्तरं 12 दिवस झाले अजून काही सापडत नाही. तिनं जी काही सुसाईड नोट हातावर लिहिली होती त्यात दोन नावं होती, प्रशांत बनकर आणि गोपाळ बदने. या दोघांना देखील अटक झाली, नंतर दोनदा पोलीस कोठडी झाली आणि आता दोघांचीही न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली. यातलाच एक आरोपी PSI Gopal Badane जो आता निलंबित आहे, पण याच गोपाळ बदने विषयीचं आजचं माझं लाईव्ह आहे. फलटणचा बदमाश फौजदार बदनेनं ज्यांना घातलं आत, जाऊन बसला त्याच जेलात. बघा ना, या गोपाळ बदनेनं सुरुवातीला फलटणमध्ये आपण एक दबंग पोलीस अधिकारी आहोत म्हणून ओळख निर्माण केली. म्हणजे गांजा तस्कर करणाऱ्यांची गाडी पकडली, पण ती पकडताना आरोपींनी त्याला अक्षरशः होलपटत नेलं, त्याच्या अंगावरची साल्टी काढली, पण त्यानं गाडी सोडली नाही. त्यावेळी गांजा तस्कर जे कोण आरोपी आहेत तेही सापडले, गांजा देखील सापडला. त्यावेळचे दस्तूर खुद्द समीर शेख, सातारा जिल्हा पोलीस प्रमुख, यांनी थेट त्याच्या कौतुक सोहळ्याला हजेरी लावून त्याची पाठ थोपटली.
पण नंतर दबक्या आवाजात चर्चा देखील झाली की त्याचे या गांजा तस्करांशी देखील संबंध होते. आता त्याच्यावर वेगवेगळे आरोप होते. मुळातच फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात रुजू झाल्यानंतर सगळे व्यवहार हा गोपाळ बदनेच बघायचा अशी चर्चा होती. आता सगळं काही देवाणघेवाण याच्यामार्फत चालायची, त्यामुळे त्याचा पोलीस ठाण्यात मोठा रुबाब होता. इतकंच नव्हे तर बिनावर्दी गाडीवरनं फिरताना रस्त्यात वाहन चालकांना अडवून त्यांना दरडवायचं, चालकांची वाहनाची तपासणी करायची, असे उद्योग देखील तो करायचा. आणि मग एका चालकानं त्याला चांगलेच धारेवर धरून त्याचा व्हिडिओ केला, जो आपण मध्ये व्हायरल झालेला देखील पाहिला. हाच बदने 2013 मध्ये जेव्हा सोलापूर शहर पोलीस दलामध्ये शिपाईपदी भरती झाला त्यावेळी त्याच्या विरोधात विनयभंगाची तक्रार दाखल झाली होती. ज्या पीडित महिलेने तक्रार दाखल केली तिनं दोनदा तपासी अधिकारी बदलण्याची मागणी केली, बदलले गेले, पण नंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ती तक्रारच बंद केली. अखेर या गोपाल बदनेनं त्या ठिकाणी खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली, उत्तीर्ण झाला, पदोन्नती मिळाली आणि फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात, आधी थोडंफार शहर पोलीस ठाण्यानंतर फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात तो दाखल झाला. आता या गोपाल बदनेनं फलटणला आल्यानंतर जी काही दबंग पोलीस अधिकारी म्हणून दाखवण्याची त्यांनी जी काही त्या ठिकाणी भूमिका निभावली, त्या दरम्यान त्यांनी ज्यांना ज्यांना अटक केली त्यांना सगळ्यांना ज्यांना ज्यांना जेलमध्ये टाकलं, आज त्याच जेलमध्ये त्याच आरोपींसोबत त्याला देखील बसायची पाळी आली. त्याच ठिकाणी जाऊन बसलाय तो आता. म्हणून मी म्हटलंय, बदनेनं ज्यांना घातला आत जाऊन बसला त्याच जेलात. आणि या जेलचं नावच आहे सातारा जिल्हा कारागृह, सातारा सेंट्रल जेल. थोडक्यात निलंबित PSI Gopal बदनेचा मुक्काम पोस्ट सातारा जिल्हा कारागृह. खरं तर या बदनेनं वेगवेगळ्या गुन्ह्यातले आरोपी पकडून त्यांना आतापर्यंत कारागृहात पाठवलं असेल. आता त्यांच्याच सोबत तो तिथे देखील आरोपी बनून गेलाय. कसा खेळ आहे बघा. आणि या सातारा कारागृहाचं वैशिष्ट्य आहे की त्याला संपूर्ण सीसीटीव्हीचं जाळं आहे.
म्हणजे सर्कल असेल, बॅरॅक असेल किंवा सेल असेल, त्या ठिकाणी सीसीटीव्हीच्या माध्यमातून वॉच ठेवला जातो. जरा जरी कोणी आपापसात काही बोलायचं जरी ठरवलं तरी तो आवाज रेकॉर्ड होतो. सर्वत्र सीसीटीव्हीचा वॉच असल्यानं तिथले गुन्हेगार देखील भले भले अक्षरशः दचकून असतात, वचकून असतात. आता ज्या जेलात यांना आरोपी धाडले त्याच जेलात याला धाडलं आरोपी म्हणूनच. एकूणच पोलिसांसाठी हा गोपाळ बदने सिंडिकेट चालवत होता अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. खरं तर सर्व व्यवहारच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे तो पाहत होता असं देखील कानावर येत आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये या गोपाळ बदनेला दोनदा पोलीस कोठडी झाली, एक वाढीव पोलीस कोठडी देखील त्याला मिळाली, पण नंतर न्यायालयीन कोठडी त्याची रवानगी झाली. मुळात ज्यावेळी फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आपलं जीवन संपवल्याचं त्याला कळालं त्याचवेळी त्यांनी फलटण सोडलं, पंढरपूर गाठलं, सोलापूरला गेला, तिथून बीडला घरी जाऊन आला. त्यानंतर अगदी 90 डिग्रीमध्ये 360 डिग्रीमध्ये सगळी चक्र फिरली आणि या पट्ट्या थेट फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला जिथे तो कार्यरत होता त्या ठिकाणी शरण आला, सरेंडर केलं त्याने. बरं, आला तो आला फलटण शहर पोलीस स्टेशनला नाही, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला. गुन्हा दाखल कुठे आहे? फलटण शहर पोलीस ठाण्यात. हा कुठे सरेंडर झाला? फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात, आपल्या माणसांमध्ये. मग पुढे काय झालं ते आपण बघितलं. मी प्रामाणिक आहे, माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे. आता याच गोपाळ बदनेनं जेव्हा त्याची चौकशी सुरू झाली, मोबाईल बद्दल विचारण्यात आलं, तेव्हा मात्र मोबाईल कुठे आहे? बर, पोलिसालाच पोलीस तपास करतोय चांगलं ठाऊक आहे, आणि इथं पोलीसच पोलिसाचा तपास करतायत. पठ्ठ्यानं मोबाईल कुठे आहे सांगितलंच नाही, सोबत आणलंच नव्हता. 2 दिवसांनी नातेवाईकांनी त्याचा मोबाईल पोलीस ठाण्यात आणून जमा केला. आता त्या 2 दिवसात त्याच्या मोबाईलमध्ये जे काही होतं ते सगळं नष्ट केलं नसेल, डिलीट केलं नसेल, कशावरून? बर, हा गोपाळ बदने ज्याच्याविषयी या फलटणच्या महिला डॉक्टरनं आपल्या डाव्या तळहातावर लिहिलं होतं, या PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यानं 4 वेळा लैंगिक अत्याचार केला. एकंदरीतच या गोपाळ बदनेविषयी जी काही माहिती मिळतीये म्हणजे एक दबंग पोलीस अधिकारी ते थेट बदमाश फौजदार, या दोन्ही गोष्टी पॅरलल कशा, हा प्रश्न आजही पडलाय. मग त्याच्यावरचे वरिष्ठ अधिकारी कुठे आहेत?
त्यांच्या पाठिंब्याशिवाय एक फौजदार हे सगळं करू शकतो? आणि याच मुद्द्यावर सुषमा अंधारे यांनी आज फलटण पोलीस स्टेशनलाच थेट भेट दिली. त्यांनी कालच डिक्लेअर केलं होतं की मी उद्या चालली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी नुसती भेट दिली नाही, मोर्चा काढला, नंतर ठिय्या आंदोलन केलं, निवेदन द्यायला गेल्या त्या. या प्रकरणाचे तपासी अधिकारी DYSP SPDO विशाल खांबे नाही हो नाही हो करत शेवटी भेटले. सातारचे SP तर काही त्यांची भेटच झाली नाही सुषमा अंधारेंशी. यावेळी सुषमा अंधारेंनी जे प्रश्न उपस्थित केले अत्यंत महत्वाचे होते. त्यांनी असं म्हटलं की जी काही ऑर्डर निघाली 30 तारखेला की राज्य राखीव पोलीस बलाच्या क्रमांक 1 पुणेच्या समादेशक तेजस्वी सातपुते, ज्यांनी याआधी सातारलाही काम केले आणि सोलापूरला देखील, या IPS महिला अधिकारी यांच्या देखरेखीखाली या गुन्ह्याचा तपास होणार आहे म्हणून. मुळात MAHARASHTRA ला असं भासवण्यात आलं की SIT नेमण्यात आली आहे, SIT नेमण्यात आली आहे. मुळात ही SIT कशी काय? SIT म्हणजे एक प्रमुख अधिकारी असतो, त्याच्यासोबत काही पथक असतं, यांना देखरेखीखाली नेमण्यात आलंय. फक्त देखरेख, गुन्ह्याचा तपास कसा चाललाय, तो व्यवस्थित वेळेत होतोय का, त्याचा सगळा आढावा घ्यायचा आणि हा सगळा आढावा तपासी अधिकाऱ्यांकडून स्वतःकडे घेऊन मग त्याचा रिपोर्ट सादर करायचा. म्हणजे केवळ फक्त बघणं आहे तेजस्वी सातपुतेंना या प्रकरणात हे घडतंय, ते घडतंय, हे घडतंय, ते घडतंय, बस. प्रत्यक्ष त्यांना मैदानातच उतरवलेलं आलं नाही. म्हणजे तपास करतायत आणि ते मी बघतीये बस. मग एवढ्या मोठ्या महिला IPS अधिकाऱ्याची नेमणूक फक्त देखरेखीसाठी केली गेली. म्हणून सुषमा अंधारेंनी प्रश्नच केलाय, तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली नेमलेली यंत्रणा म्हणजे SIT, त्यांची नियुक्ती म्हणजे निव्वळ गुन्ह्याच्या तपासावरील देखरेखीसाठीची नियुक्ती आहे, बाकी काही नाही. म्हणून उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली उच्चस्तरीय चौकशीची मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. आता मी जे तुम्हाला मागच्या वेळी पत्र पण दाखवलं होतं, म्हणजेच या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं जेव्हा तिच्या विरोधात फलटण ग्रामीण पोलिसांनी सिव्हिल रुग्णालयाकडे म्हणजे सातारा जिल्हा रुग्णालयाकडे तक्रार केली होती, काय की बाबा रात्रीच्या वेळी आम्ही जेव्हा प्री अरेस्ट आरोपी त्या ठिकाणी घेऊन जातो तेव्हा त्यात ते दिरंगाई करतात त्यांना तपासायला. शिवाय या ठिकाणी वैद्यकीय तपासणी कामात देखील त्या अडथळा आणतायत असा आरोप त्या ठिकाणी त्यांनी केला. आणि यानंतर सातारा जिल्हा रुग्णालयानं एक चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीनं देखील अहवाल दिला. आता त्या अहवालात शिफारस काय होती? वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोलिसांना त्यांच्याशी बोलताना सौजन्यानं वागावं आणि दुसरी गोष्ट बदलीची शिफारस करण्यात आली. पण याआधी देखील 3 वेळा त्यांची बदलीची शिफारस करण्यात येऊन देखील स्पेशल ऑर्डर काढून त्यांना त्याच फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत ठेवण्यात आलं. ही स्पेशल ऑर्डर काढणारी व्यक्ती कोण हा प्रश्न मला पाहायला पडला. दुसरी गोष्ट, यामध्ये जे चौकशी समिती या महिला डॉक्टरच्या विरोधात नेमली गेली होती त्यात खुलासा म्हणून तिने एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र जुलै महिन्यातलं आहे, जुलै 2025. त्यामध्ये तिने खरं म्हणजे 7 पोलिसांच्या नावांचा थेट उल्लेख केला होता आणि 4 डॉक्टरांच्या नावाचा थेट उल्लेख केला होता. शिवाय आपण तत्कालीन DYSP Rahul दस यांना देखील या संदर्भामध्ये एक तक्रार त्यांच्याकडे 19 जून 2025 ला केली होती. पोलीस माझ्यावर दबाव आणतात, प्री अरेस्ट आरोपी जे अनफिट असून सुद्धा, ज्यांचा बीपी हाय असून सुद्धा त्यांना फिट सर्टिफिकेट द्या असा दबाव आणतात असं देखील त्यांनी म्हटलं होतं. पण या संदर्भामध्ये कोणतीही चौकशी झाली नाही. ना DYSPंनी त्याला काही उत्तर दिलं, ना फॉलोअप घेतला. RTIच्या म्हणजे माहिती अधिकारामार्फत या महिला डॉक्टरनं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न केला, ते देखील त्यांना मिळालं. त्यामुळे त्यांनी जी नावं घेतली त्या नावांमध्ये उल्लेख होता. महत्वाचं म्हणजे यामध्ये 7 पोलिसांच्या नावांचा थेट उल्लेख होता. PI Mahadik, PI Sunil Mahadik, सहाय्यक पोलीस निरीक्षक जायपात्रे, पोलीस हवालदार ND Chature, PSI Badne, police कर्मचारी अभंग, पोलीस उपनिरीक्षक जठपती, पोलीस उपनिरीक्षक पाटील आणि DYSPकडे तक्रार केल्याचा उल्लेख. 4 डॉक्टरांचा उल्लेख केला. प्रभारी वैद्यकीय अधीक्षक अंशुमन धुमाळ, डॉक्टर केशव, डॉक्टर ननावरे आणि प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निगडे मॅडम. वेगवेगळ्या अँगलनी ह्यांचा उल्लेख आलेला आहे. पण इथं मुळातच जे त्यावेळचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक आहे डॉक्टर धुमाळ, जायपत्रे आणि त्यांचं म्हणजे फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर यांच्यामध्ये झालेले वादविवाद, PI Sunil Mahadik यांनी त्यांना लिहिलेलं पत्र, त्यात त्यांनी काय म्हटलं होतं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं अनुत्तरित आहेत. काही याच्यातली माहितीच नाहीये. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी स्पष्टपणे या ठिकाणी ही जी नावं घेतली त्यांची चौकशी होणार का असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख केलेली नावं म्हणजे DYSP Rahul Dhas, API Jaypatre, माजी खासदारांचे 2 PA, police उपनिरीक्षक पाटील आणि डॉक्टर अंशुमन धुमाळ यांना कोण वाचवतंय, त्यांची चौकशी होणार आहे का नाही, यांची नावं आरोपपत्रात येणार की नाही, हे स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी म्हटलं. आता जे पत्र चौकशी समितीसमोर या महिला डॉक्टरनं सादर केलं होतं त्यामध्ये 3 तारखांचा उल्लेख होता. 31 जुलै 2025, 9 जुलै 2025 आणि 16 जुलै 2025. या दिवशी काय काय घडलं ते प्रत्यक्ष विस्तृतपणे तिने मांडलं होतं. त्याच्यावर चौकशी समिती जी नेमण्यात आली त्यात या बाबतीत काय खुलासा दिलाय त्याची उत्तर अजूनही कोणाकडे नाही. आज 12 दिवस झाले, तिनं जीवन संपवलं एवढंच माहितीये. जीवन का संपवलं, कुणाचा दबाव होता याची उत्तर मात्र अजिबात नाहीये. आणि याच दरम्यान आज सुषमा अंधारेंनी पोलीस अधीक्षक तुषार दोशी साताऱ्याचे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी फलटणच्या महिला डॉक्टरचे चारित्र्यहनन केल्याचा गंभीर आरोप केला. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मुळातच आमचा स्थानिक पोलिसांवर विश्वासच नाहीये. तपास पद्धतीवर त्यांनी टीका केली. तपासाची माहिती जाहीर करता येत नाही असं म्हणता मग रुपाली चाकणकर यांनी मृत महिलेचे चॅट जाहीर केल्याचा कसा काय प्रकार घडू शकतो, हा आरोप त्यांनी यावेळी केला. खरं तर फलटण पोलीस ठाणं हे छलछावणी बनलंय की काय असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं. इतकंच नव्हे तर यावेळी रुपाली चाकणकर ज्यावेळी तिच्या चॅट संदर्भात सांगत होते तेव्हा दस्तूर खुद्द SP शेजारी बसलेले असताना त्यांनी ही तपासाची माहिती उघड करू नका असं म्हणून रुपाली चाकणकरांना का थांबवलं नाही असा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे या महिला डॉक्टरच्या भावानं केलेला आरोप. पोस्टमार्टम रिपोर्ट अत्यंत महत्वाचा होता, प्राथमिक अहवाल होता, त्यामध्ये गळफास घेऊन तिनं स्वतःला संपवलं असा उल्लेख आला होता. शेवटी PM report आला, त्या PM रिपोर्टमध्ये देखील गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं असं आलं. त्यामध्ये तिच्या शरीरावर कुठेही अन्यत्र व्रण किंवा जखमा नाहीयेत हेही आढळून आलं. पण हे जे टायमिंग आहे, म्हणजे तिचं मृत्यूचं कारण काय आलं, मृत्यूची वेळ, या वेळेतच नेमकी PM रिपोर्टमध्ये गफलत झाली, मोठी चूक झाली. म्हणजे जिथं AM म्हणायचं तिथं PM म्हटलं. आता तो भावानं काय आरोप केलाय तो जाता जाता सांगतो. या PM रिपोर्टनुसार फलटणच्या महिला डॉक्टरच्या मृत्यूची वेळ रात्री त्या ठिकाणी टाकण्यात आली. ऍक्च्युली वेळ कधीची आहे? सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी. म्हणजेच 11 वाजून 50 मिनिटांची वेळ त्या ठिकाणी तिने आत्महत्या किंवा आपलं जीवन संपवलं असेल तर मग 11 वाजून 50 मिनिटांनी रात्रीची वेळ कशी काय नोंदवण्यात आली? यामुळं भावानं थेट पोलीसच आरोपी असल्याचा या ठिकाणी आरोप केला. त्याचं असं म्हणणं आहे की तिच्या मृत्यूची वेळ सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी अशी आम्हाला कळवण्यात आली, तरी चूक काय झाली, त्यात वेळ लिहिली आहे रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी, म्हणजे 23 तारखेला भाऊबीजेच्या दिवशी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी तिनं स्वतःचं जीवन संपवलं, 11:50 AM. पण PM रिपोर्टमध्ये 11:50 PM. आता तिचा शेवटचा कॉल सकाळी 9:30 वाजता झाला होता असं स्वतःच पोलीस सांगतायत, म्हणजे 9:30 AM. आणि सायंकाळी 6:45च्या दरम्यान जेव्हा ती ज्या रूममध्ये राहत होती तो दरवाजा उघडल्यानंतर तिनं गळफास घेतल्याचं दृश्य दिसलं. याचाच अर्थ तिचा मृत्यू सकाळी 9:30चा फोन झाल्यानंतर ते ती ज्या रूममध्ये राहत होती तो दरवाजा उघडेपर्यंतच्या दरम्यानच्या काळात झालाय. म्हणजे त्यानुसार ती वेळ सकाळी 11 वाजून 50 मिनिटांची असायला हवी, पण PM रिपोर्टमध्ये ही वेळ 11:50 AM ऐवजी 11:50 PM लिहिली गेली होती. आता एवढी मोठी चूक जर तिच्याच पोस्टमार्टमच्या मृत्यूच्या वेळेमध्ये होऊ शकते, तर ती ज्या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट देत होती त्या रिपोर्टमध्ये फेरफार का झाले नसतील? आणि तसे दोन प्रकार समोर आलेत. रत्नशिव निंबाळकर म्हणून या व्यक्तीचा खून झाला असतानाही अपघाती मृत्यू झाल्याचं दाखवण्यासाठी तिच्यावर दबाव आणण्यात आल्याचा आरोप त्या संबंधित मृत व्यक्तीची बहीण आणि पत्नीनं केला. तर दुसरीकडे अशीच एक केस आहे, भाग्यश्री पाचांगणे यांनी देखील आपल्या मुलीचा त्या ठिकाणी तिचा नैसर्गिक मृत्यू दाखवण्यासाठी तिच्या PM रिपोर्टमध्ये बदल करण्यात आला आणि त्या PM रिपोर्टवर त्यांची सही आहे. असे कितीतरी प्रकार असतील, कारण 1 जानेवारी 2025 पासून या महिला डॉक्टरकडून 36 PM करण्यात आले. याचा अर्थ 36 PM report देण्यात आले. दोन तर घटना समोर आल्या. तिच्याच PMच्या रिपोर्टमध्ये जर एवढी मोठी मिस्टेक होऊ शकते, PMच्या ऐवजी AMच्या ऐवजी PM होऊ शकतं, तर आणखी काय घडत असेल? त्यामुळे हा सगळा प्रकार जे फलटणचे उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक अंशुमन धुमाळ आहेत, त्यांनी मात्र या बाबतीत हातच वर केलेत. त्यांनी DYSP कडे तक्रार केली होती, त्याचा ऑफिशियल डॉक्युमेंट माझ्याकडे उपलब्ध नाही आणि मला काही तोंडीही सांगितलेलं नाही. शिवाय अनेक वरिष्ठ मुंबईतून संचालक आले होते, आमचे CS आले होते, त्यांच्या देखील कानावर त्यांनी काही घातलेलं नाही. असं म्हणणारे अंशुमन धुमाळ, गोपाळ बदने कोण? मी तर कधी त्या व्यक्तीचं नावही ऐकलं आणि पाहिलंही नाही, असं म्हणूनही मोकळे होतात. त्यामुळं सुषमा अंधारे यांनी जी मागणी केली आहे, जायपत्रे ज्यांना तिनं फोन करून सुद्धा आपण बोलूयात असं म्हणून सुद्धा जायपत्रे म्हणतायत मी बाहेर आहे, आणि जायपत्रे रुग्णालयाबाहेर गाडीत बसलेले असतात, CCTV footage check करा असं तिनं स्वतः पत्रात तिच्या म्हटलेलं आहे, तक्रार पत्रात म्हटलेलं आहे. PI Sunil महाडिकशी जेव्हा ते बोलायला जातात त्यावेळी त्यांचा मोबाईल ब्लॉक केला जातो, मोबाईल नंबर. नंतर माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं म्हणत कट केला जातो. आणि तुम्ही बीडचे आहात, पोलिसांची तुमच्याविषयी कंप्लेंट आहे, म्हणून ते फिट देत नाहीत असं रुग्णालयात आलेल्या पीएच्या फोनवरून माजी खासदार त्या ठिकाणी, आता त्या अख्ख्या पत्रामध्ये खासदार असा उल्लेख आहे आणि पीए, दोन पीए, कोण खासदार नाव नाही, कोण दोन पीए माहित नाही, आणि ते खासदार विचारतायत की तुम्ही बीडचे आहात, बीडचे आरोपी त्यांना फिट देत नाहीत अशी पोलिसांची कंप्लेंट आहे. त्यामुळे नेमकं प्रकरण काय आहे, तिच्यावर दबाव पूर्ण पोलीस यंत्रणेचा, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन विशेषतः. दुसरी गोष्ट, तत्कालीन DYSP Rahul दस यांनी तिच्या तक्रारीची दखलच घेतली नाही. ती जिथं कामाला आहे तिथले वरिष्ठ अधिकारी त्यांनी तर हातच वर केले, आम्हाला माहीतच नाही. मग करायचं काय? म्हणजे या प्रकरणात नेमकं काय, म्हणजे दाल में कुछ काला असं म्हणता, इथं पुरी दाल काली आहे असं वाटतं. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी जे मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यांवरून तरी किमान असं वाटतंय की या प्रकरणामध्ये हे फक्त हिमनगाचं टोक आहे, आणखी बरीच जण आहेत जी चौकशी अंती बाहेर येऊ शकतात. त्यामुळे ते कोण आहेत त्यांना शोधून काढणं, तिथपर्यंत पोहोचणं हे काम आता प्रत्यक्ष सरकारला करावं लागेल. पण हल्ली झालंय कसं, स्थानिक पोलिसांवरचाच विश्वास उडाल्यानं जे पीडित असतात, जे फिर्यादी असतात ते SITची मागणी करतात, मग एखादा अधिकारी नेमला जातो, पण शेवटी निराशाच पदरी पडते. महादेव मुंडेंच्या केसमध्ये तेच घडलं, 3 महिने झाले, अजून देखील पंकज कुमावत यांनी या बाबतीत तपास कुठपर्यंत आलाय याबद्दल साधं एक स्टेटमेंट सुद्धा दिलेलं नाहीये. आज स्वतः खासदार सुप्रिया सुळे <coughs> यांनी ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतली, त्यावेळी त्या त्यांच्यासमोर रडल्या, मुलाचा बर्थडे, पण माझ्या पतीला त्यांच्या वडिलांना कुणी मारलं हे अजूनही ठाऊक नाही, अजूनही कळत नाहीये, आरोपी निष्पन्न होत नाहीयेत, करायचं काय? नुसत्या SIT नेमतोय आम्ही, पण त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. आज स्थानिक पोलिसांवरचाच विश्वास जर सर्वसामान्य लोकांचा उडायला लागला तर मग या सर्वसामान्यांनी दाद मागायची तरी कुठे? पॉलिटिशियन्स, ऍडमिनिस्ट्रेशन आणि पोलीस या तिघांनी हातात हात घालून खरं तर जनतेसाठी काम करायला पाहिजे, पण हे तिघच जर हातात हात घालून जनतेलाच जर बाजूला सारत असतील तर उपयोग काय? अशावेळी जनताने, अशावेळी या सगळ्या सर्वसामान्य जनतेनं बघायचं तरी कोणाच्या तोंडाकडं? हा प्रश्न आजही ज्याला उत्तरच नाहीये. त्यामुळे मला इतकंच म्हणायचंय की या सगळ्या प्रकरणात खरं तर अत्यंत सिरियसपणे सगळ्यांनीच, सत्ताधारी असो विरोधक असो, एकत्रित येऊन या फलटणच्या महिला डॉक्टरला न्याय द्यावा आणि जे यातले दोषी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, शिक्षा मिळावी, शिक्षा द्यावी यासाठी प्रयत्न करावेत. एवढंच काय ते आपल्या सर्वांच्या हाती आहे आणि एवढीच मागणी, एवढीच अपेक्षा आपण करू शकतो. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.